गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळते. इकडे तीन नंबर वरती गाडी पळते. पड्याल पाच नंबर वरती सुद्धा गाडी सुंदर अशी पळते, लढत चालू आहे. अतिशय सुंदर. येऊ द्या सहा आणि सात येऊ द्या.
आणि गडी क्रमांक नऊ तास क्रमांक सात, गडी क्रमांक नऊ तास क्रमांक सात, गडी क्रमांक नऊ तास क्रमांक सात. अंबिका प्रसन्न हिंगणगाव बुद्रुक या मैदानातला गडी क्रमांक नऊ नऊ ऐका.
गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसला इट्टलचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि डावीला पाहिला सौ अंकित रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा sarja. सुंदर गाडी आणि विठ्ठल आणि गाडी सीमेला पात्र नऊ ऐका.